पाचोरा येथील जारगाव चौफुलीपासून जवळच असलेल्या सुधन हॉस्पिटलमध्ये महात्मा फुले जन आरोग्य योजना व पंतप्रधान आरोग्य योजनांची परवानगी मिळाली असून सर्वसामान्य जनता व समाजातील सर्व घटकांनी या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा, असे आवाहन सुधन हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर प्रशांत पाटील यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत धनराज पाटील, अस्थिरोग तज्ज्ञ, पाचोरा. माझे सुधन हॉस्पिटल गेल्या वीस वर्षापासून पाचोरा क्षेत्रात कार्यरत आहे. जारगाव रोड, नॅशनल मार्बलच्या बाजूला, पाचोरा. तर साधारणतः वीस वर्षापासून मी अस्थिरोग तज्ज्ञ म्हणून सेवा देत आहे आणि आत्ताच शासनाची महात्मा ज्योतिबा फुले आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि एकत्रित आयुष्यमान भारत योजना याच्या अंतर्गत आपल्या हॉस्पिटलला केशरी व पिवळे कार्ड असलेले जे अस्थि रोगचे पेशंट असतात, त्यांच्याकरता शासनाने मोफत ऑपरेशन, प्लास्टर म्हणा किंवा सांधा बदल शस्त्रक्रिया, दुर्बिणीची शस्त्रक्रिया, हे सगळं आपल्या हॉस्पिटलला आता ह्या योजनेमार्फत सगळ्या पेशंटला मोफत सेवा हो- म- होणार आहे. आणि अं, या योजनेअंतर्गत आपल्याला एक्सरेपासून म्हणजे पूर्ण हॉस्पिटल स्टे, ऑपरेटिव्ह चार्जेसपासून ॲनेस्थेटिक चार्जेस सगळे सगळे शासनाच्या योजनेअंतर्गत कव्हर होणार आहे. त्याच्यामुळे ह्या योजनेचा मला असं वाटतं की अं, जे गरजू रुग्ण आहेत त्यांनी लाभ घ्यावा व अं, आपल्या परिसरातले जे पेशंट असतील त्यांना पण सांगून एक अं, पुण्याचा वाटा घ्यावा. धन्यवाद.
माझं नाव गणेश जगदीश परदेशी. मी पाचोरा राहतो, कालिकानगरला. माझ्या वडिलांचा हाताचा ॲक्सिडेंट झाला. मी माझी तपास केला, बाहेर खर्च जास्त लागला होता. मी आलो इथं आयुष्यमान कार्डची योजना होती. मी दादांना विचारलं, त्याची माहिती वगैरे घेतली. दादा म्हणजे आपल्याकडे एक रुपयाला लागतं सगळं इलाज आहे. ते गोळ्या, ऑपरेशन हे सगळं अं, तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट होईल म्हणे. त्याच्यामुळे आपल्याला पैसा लागणार नाही. ती प्रोसेस आहे, प्रोसेसला एक दिवस लागतो. ऑपरेशन झालं आहे आता, ऑपरेशन सक्सेस झालं वडिलांचं. आता ते बिल तरी उद्या डिस्चार्ज करणार आहे. तरी माझं तरी म्हणणं आहे, ज्या लोकांना अशा अडचण असेल, पैशाचे काही स- समजा काही ॲक्सिडेंट झाले, पैसा नसेल, तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी सुधन हॉस्पिटलला यावे. आयुष्यमान भारत म्हणून गव्हर्नमेंटची जी सुविधा आहे ती आपल्या फ्री ऑफ कॉस्ट, एक रुपया लागत नाही.
ओके.